आजच्या आपल्या कथेचे नाव आहे खरी मैत्री. मैत्री या एका शब्दात जग सामावलेलं आहे. कधी हसू, कधी भांडू, कधी आठवणींचे गोंधळलेले जग बघू. आपण खूप लोकांशी ओळख ठेवतो, पण सच्ची मैत्री ती तर वेळ आली तेव्हाच ओळखू येते. आज मी सांगते आहे एक अशीच गोष्ट, समीर आणि अमोल यांची. एका छोट्याशा गावात मोठ्या स्वप्नांची दोन मित्र, समीर आणि अमोल. शाळा एक, वर्ग एक, बाक एक, सवयी वेगळ्या, पण मन जुळलेली. समीर शांत, समजूतदार. अमोल थोडा उद्धट, पण खूप जीव लावणारा. अमोल कधीकधी शाळेत जाणे टाळायचा, समीर त्याला हात धरून वर्गात आणायचा. हे दोघे कधी वेगळे होतीलच नाही असे गावात सगळे म्हणायचे. शिक्षण झाले, दोघे पुण्यात आले. समीरने इंजिनिअरिंग सुरू केली. अमोल म्हणाला, मला स्वतःचं काहीतरी करायचं, आणि छोटा व्यवसाय सुरू केला. वेळ गेली, आयुष्य वेगळ्या दिशांनी गेलं. पण एक गोष्ट कायम राहिली, दोघांच्या कटिंग चहावरील मैत्री. हप्त्याला एकदा तरी भेट, काय रे काय चाललंय म्हणत आठवणींचे पान वगळणं. पण आयुष्य नेहमी एकसारखं राहत नाही. एक दिवस अमोलचे सगळे डाव उलटले. बिझनेस डुबला, कर्ज वाढले, घरात तणाव आणि जास्त वाईट म्हणजे लोक टाळू लागले. जे भाऊ म्हणायचे तेही दुर्लक्षित झाले. अमोल एकटाच निराश खचलेला. तेव्हा समीर आला. काय चाल लागलंय एवढंच विचारलं. कोणताही प्रश्न नाही, कोणतीही तक्रार नाही, फक्त आधार दिला. जीवाभावाच्या समीरने स्वतःच्या बचतीतून अमोलला मदत केली. लोक म्हणाले, का करत आहेस एवढं? तो म्हणाला, मैत्री म्हणजे संकट आले तरी साथ न सोडणे. हळूहळू अमोल परत उभा राहिला. त्याला नवीन संधी मिळाली, आत्मविश्वास वाढला. आज तो एक यशस्वी उद्योजक आहे. पण त्याच्या ऑफिसमध्ये एक मोठा फोटो आहे, समीर आणि अमोलच्या च हातामध्ये चहाचा कप घेतलेला आणि त्यावर लिहिलेलं, यश तात्पुरतं असतं, पण मैत्री कायमची असते. अमोल अभिमानाने सांगतो, माझं यश माझं नाही, ते आमचं आहे, कारण एका मित्राने मला पडू न देता उभं ठेवलं. मोरल ऑफ the story, SankatatSath देणारा मित्र खरी संपत्ती असतो. मैत्री ही शब्दात नाही तर कृतीत ओळखली जाते. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, कारण तुमचं एक लाईक आमच्या स्वप्नांचा संघर्ष चॅनलला च्या पुढील गोष्टींसाठी प्रेरणा ठरेल. ही प्रेरणादायी गोष्ट शेअर करा तुमच्या मित्रांना. आणि हो, अशीच हृदयाला भिडणारी आणि संघर्षातून यशाकडे नेणारी गोष्ट ऐकण्यासाठी स्वप्नांचा संघर्ष चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील गोष्ट थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला प्रेरणा देत राहील. धन्यवाद.